आपल्याला जर लैंगिक समानता आणायची असेल तर त्यासाठी वित्त पुरवठा हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का की जगातील राष्ट्रीय अर्थसंकल्पापैकी पाच टक्क्यांपेक्षाही कमी निधी हा महिलांच्या प्रगतीसाठी राखून ठेवला जातो. अर्ध जग म्हणजे महिला, पण त्यांच्या प्रगतीसाठी अर्धा खर्च असं मात्र नाहीये, तर त्यांच्या याच्यावर अतिशय नगण्य खर्च होतो. तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत का किंवा माहिती करून घेण्याची गरज वाटतीये का? तर आज आपण अशाच विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे महिलांचे हक्क. महिलांच्या हक्काबद्दल सातत्यानं आवाज उठवला जातो, पण महिलांच्या हक्काबद्दल बोललं जातं, पण त्या हक्कांसाठी राखीव असलेल्या पैशांबद्दल मात्र फारसं कोणी बोलायला तयार नसतं. आपण नेहमीच समानतेच्या, सक्षमीकरणाच्या खूप मोठ्या बाता मारतो, पण प्रत्यक्षात जेव्हा यासाठी काही पैसा देण्याची वेळ येते तेव्हा मात्र ही सगळी स्वप्न कागदावर राहून जातात. एका ग्रामीण मुलीचा विचार तुम्ही करा. तिला शिक्षणासाठी वसतिगृह मिळालंय, शिष्यवृत्ती मिळाली आणि प्रवास खर्चही मिळाला. मग अशा वेळेला ती काय करते? ती शाळा सोडते का? अर्थातच नाही. पण आपल्याकडे तसं होत नाही. जर तिला वसतिगृह, शिष्यवृत्ती, प्रवास खर्च हे सगळं मिळालं तर ती जोमानं अभ्यास करते आणि त्यामुळे ती स्वतःचंही आयुष्य बदलते आणि त्याबरोबरीनं जेव्हा तिचं आयुष्य बदलतं तेव्हा ती कुटुंबाला हातभार लावते आर्थिक उत्पन्न कमवायलाही, आणि त्याबरोबरीनं ती समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचा विकास कुटुंबाकरवी करवण्याचा प्रयत्न करते. पण हे सगळं आपण त्या निधीच्या आधारे करू शकतो किंवा त्या वसतिगृह, शिष्यवृत्ती याच्या आधारे करू शकतो. U N women आणि ओ ई सी डी यांच्या अहवालानुसार आंतरराष्ट्रीय विकास सहाय्यमधील फक्त चार टक्के निधी हा लैंगिक समानतेसाठी म्हणजे महिलांसाठी दिला जातो. महिलांच्या विरोधातील हिंसा थांबवण्यासाठी तर याही पेक्षा म्हणजे शून्य पॉईंट पासष्ट टक्के निधीच आपल्याला दिला जातो. आता ही आकडेवारी जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येतंय की महिलांची प्रगती अजूनही आपल्या काही प्राधान्यक्रमावर आलेली नाहीये. महिलांमध्ये गुंतवणूक करायची म्हणजे समाजातील सर्वात वेगाने हे खरं तर परतावा देतात, पण ती गुंतवणूक करायला आपण तयार नाही आहोत. मॅकेन्सिन ग्लोबल इन्स्टिट्यूटच्या एका अभ्यासानुसार महिलांना समान संधी मिळाली तर दोन हजार पंचवीस पर्यंत जागतिक जी डी पी मध्ये जवळजवळ बारा ट्रिलियन डॉलर्सची भर पडेल. पण आपण ती वेळ गमावलेली आहे. जागतिक बँकेनुसार रोजगार क्षेत्रातील जर लिंगदरी ज्याला असं आपण म्हणतो ती जर कमी केली तर जगाची संपत्ती ही एकशे साठ ट्रिलियन डॉलर्सनी वाढेल. आता ही लिंगदरी म्हणजे काय यावर आपण नंतर प्रकाश टाकू.
तर या सगळ्यांचा जर परिपाक आपल्याला बघायचा असेल तर एकदा आरोग्य क्षेत्राकडे आपण पाहिलं पाहिजे. भारतात दरवर्षी सुमारे तीस हजार महिला प्रसूती दरम्यान मृत्युमुखी पडतात. हा आकडा आपण निधी वाढल्याने कमी करू शकतो ना? अगदी सहज कमी करू शकतो. भारताने दोन हजार पाच पासून जेंडर बजेट स्टेटमेंट सादर करायला सुरुवात केली, पण त्यातील बराचसा निधी आधीच्या योजनांचा फेरफार आहे. म्हणजे beti bachao beti padhao योजनेसाठी दोन हजार पंधरा मध्ये शंभर कोटींचा निधी मिळाला. मोठी रक्कम आहे ना, पण त्यातील बहुतांश रक्कम ही केवळ जाहिरात आणि जनजागृतीसाठी खर्च झाली. या उलट स्वयंसहाय्यता गट म्हणजेच बचत गट हे मात्र एक यशस्वी मॉडेल म्हणता येईल. आज देशभरात आठ कोटी महिला या गटांमधून कर्ज घेतात, व्यवसाय सुरू करतात आणि अर्थात आर्थिक स्वावलंबी बनतात. फक्त सरकारपुरतं हे खरं तर तसं मर्यादित नाहीये. खाजगी गुंतवणुकीचीही या सगळ्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरची गरज आहे. दोन हजार बावीस मध्ये महिला केंद्रित गुंतवणूक निधीमध्ये सत्तावीस टक्क्यांनी वाढ झाली. अनेक कंपन्यांनी सी एस आर निधीमधून महिलांच्या कला कौशल्य विकासावर आणि आरोग्यावरही सी एस आर देण्यासाठी सुरुवात केली आणि त्याचा परिपाक आपण हा बघतोच आहोत. हे सगळं जरी खरं असलं तरी मुळात याच्या याच्यावरची उपाययोजना काय, तर आपल्याला आणि मंत्रालयाला काय करता येईल? प्रत्येक मंत्रालयाला एक जेंडर फ्रेंडली बजेट करता येईल. स्टेटचं असायला हवं असं काही नियम नाहीये. या बरोबरीनं आंतरराष्ट्रीय मदतीत महिलांसाठी पंधरा टक्के राखीव ठेवता येईल. सी एस आर फंडिंग हे महिला केंद्रित करता येऊ शकतं. निधी खरंच लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतोय का याची पारदर्शक तपासणीही आपण या निमित्ताने करायला हवी. महिलांमधली गुंतवणूक म्हणजे दानधर्म नाही हे आपण समजून घ्यायला हवं. समाजाच्या प्रगतीची किल्ली जर कुठे असेल तर ती महिलांमध्ये आहे. यू एन सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस हे म्हणतात की महिलांमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे योग्य काम करणं नव्हे तर शहाणपणाचं काम करणं. म्हणून पुढच्या वेळी कुणी महिला सक्षमीकरणाबद्दल जर बोलत असेल तर पहिला प्रश्न विचारा, यासाठीचा पैसा कुठे?